संत शिरोमणी नामदेव संजीवनी समाधी सोहळाचे 675 वा आज साजरा करण्यात आला. या शोभायात्रामध्ये समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकता शिंपी समाज बहुउद्देशीय संस्था जळगाव संस्था महिला मंडळ युवक मंडळ यांच्या विद्यमानाने आज जळगाव शहरात मिरवणुकीचे आयोजन आज करण्यात आले. ही मिरवणूक महालक्ष्मी मंदिर पासून सुभाष चौक मार्गे बालाजी मंदिर येथे या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी समाजाचे अध्यक्ष चंद्रकांत जगताप, उपाध्यक्ष जितेंद्र कापडणे, कोषाध्यक्ष वसंत कापुरे, सहसचिव सोमनाथ बाविस्कर, कार्यकारिणी सदस्य कांतीलाल बागुल, एकनाथ बाविस्कर, यशवंत शिंपी, परेश जगताप, दीपक निकुंभ, श्रीराम सोनवणे, चंद्रशेखर शिंपी, शरद कापडणे, सुधाकर खैरनार, ॲडवर्ब सौ वनिता सोनवणे, शुभम सोनवणे, किशोर निकुंभ, मोहन सोनवणे. महिला अध्यक्ष सौ सारिका यशवंत शिंपी, उपाध्यक्ष भारती किशोर निकुंभ, कोषाध्यक्ष मनीषा दीपक निकुंभ, सचिव रेखा कापडणे, सभासद सौ मनीषा प्रशांत कापुरे आदींची या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थिती होती.
आज संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा संजीवनी समाधी सोहळा पार पडतो आहे. समाजातर्फे काय सांगणार?
सर्वप्रथम जळगाव शहरातील सर्व शिंपी समाज बांधवांना संत नामदेव महाराज संजीवन सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. एकता बहुउद्देशीय शिंपी समाज संस्थेतर्फे हा आमचा पारंपरिक हे आमचं पारंपरिक तिसरं वर्ष संत नामदेव महाराज संजीवन सोहळ्याची मिरवणूक भवानी मंदिरापासून ते बालाजी मंदिरापर्यंत सुरुवात झालेली आहे. तरी भरपूर प्रमाणात समाज बांधव या मिरवणुकीत सहभागी झालेले आहेत. समारोप बालाजी मंदिरात होऊन तेथे महाप्रसादाचा कार्यक्रम साजरा होणार आहे समाज बांधवांसाठी. बोला.
काय सांगणार, वर्षभर संस्थेतर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात.
आम्ही एकता बहुउद्देशीय संस्थेतर्फे समाजात जे काही दुःखाच्या ज्या घटना घडतात, सुखाच्या घटना घडतात, त्या सर्वांमध्ये संस्था सहभागी होते. तसेच आमचे महत्त्वाचे दोन उपक्रम होतात. एक उपक्रम संत नामदेव महाराज संजीवन सोहळा आणि दुसरा आम्ही 1 रुपयामध्ये गणपतीची मूर्ती वाटप हा जो उपक्रम आहे तो प्रामुख्याने आम्ही सुरुवातीपासून साजरा करीत आहोत. सुरुवातीला आम्ही त्या 50 मूर्तीपासून सुरुवात केलेली होती. हळूहळू ती संख्या 300पर्यंत गेलेली आहे. 300 घरापर्यंत आम्ही ती गणपतीची मूर्ती आम्ही 1 रुपयामध्ये समाज बांधवांना देतो आणि हे दोन उपक्रम आम्ही प्रमुखरित्या साजरी करतो.
नाव सांगा आपलं.
चंद्रकांत दत्तात्रय जगताप, अध्यक्ष, एकता बहुउद्देशीय शिंपी समाज, जळगाव.
समाजातर्फे मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलंय.
संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा हा जळगाव शहरामध्ये गेल्या 20 वर्षापासून अविरतपणे राबवला जातो. अत्यंत भव्य दिव्य स्वरूपाचा हा संजीवन समाधी सोहळा असतो. आजच्या सोहळ्यामध्ये एकता बहुउद्देशीय संस्थेतर्फे भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. या शोभायात्रेमध्ये कमीत कमी 1000 समाज बांधवांनी सहभाग घेतला असून मोठ्या प्रमाणात समाजाचं संघटन या ठिकाणी दिसून येतं. संत हे कोणत्याही एका समाजाचे नसून सर्व समाजासाठी त्यांनी योगदान दिलेलं आहे. अशा संतांचा सोहळा आम्ही जळगाव शहरामध्ये ठिकठिकाणी, जळगाव शहरामध्ये पाच ठिकाणी संत नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा साजरा होत असतो. आजच्या सोहळ्याला महाप्रसादाला कमीत कमी 2,500 ते 3,000 समाज बांधव त्या ठिकाणी सहभागी होतात.
नाव सांगा आपलं.
शिवाजीराव शिंपी.